DIGRAS शहर आणि तालुक्यातील बौद्ध बांधवांच्या पुढाकारातून एक दिवसीय भव्य दिव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराच्या संबंधातील एक विशेष बातमी. दर्शकांनो, आपणास माहीतच आहे, बुद्धगया बिहार येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात असून ते ब्राह्मणांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी संपूर्ण जगभरातून आंदोलने, मोर्चे, धरणे, आंदोलन, निषेध व्यक्त होत आहे, परंतु या सरकारला जाग येत नाही. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्द करून पुनश्च बुद्धगया हे बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावे याकरिता DIGRAS शहरातील तसेच तालुक्यातील बौद्ध बांधवांनी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचे ठरविले आहे. या भव्य दिव्य धरणे आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी मुळावा येथील भंते प्राध्यापक डॉक्टर खेम धम्मो महास्थवीर तसेच वटफळी येथील भंते नाग घोष महाथेरो यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. करिता गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी दुपारी बा-, बारा ते पाच या दरम्यान तहसील कार्यालय DIGRAS या ठिकाणी सभा मंडपात उपस्थित राहण्याचे आवाहन समस्त बौद्ध श्रद्धावान उपासक उपासिका, शहर आणि तालुक्यातील विविध बौद्ध विहाराचे मंडळ, विविध संघटना, शाखा यांनी आवाहन केले आहे. तरी हजारोच्या संख्येने DIGRAS तहसील कार्यालयात उपस्थिती दर्शवून बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी एकत्र जना-, जमावे ही नम्र विनंती बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.